नमस्कार मंडळी, बऱ्याच लोकांनी विचारणूक केली की आम्ही कसे आहोत. आम्ही सेफ आहोत कारण आम्ही दुसऱ्या कोस्टवर आहोत. कॅलिफोर्नियाच्या फायरचं काय झालं ते आपण बघूया. तर निसर्गाने सगळ्यांची काय म्हणतात ना रिक्वेस्ट ऐकली आणि शेवटी हवेचा जोर कमी झाला आणि रविवारपर्यंत जवळजवळ सगळी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला फायर ब्रिगेडने, कारण हवा एकदम कमी झालेली आणि मंडेला परत ती वाढणार होती. त्यामुळे फायर ब्रिगेडने अतिशय नेटाने प्रयत्न करून ती आग बुजवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला.
This morning, L A residents sifting through the ashes
पण लोकांना जेव्हा परत यायला मिळालं आता हळूहळू, तेव्हा त्यांनी बघितलं की कसं त्यांच्या सगळ्या घराची घराचा विध्वंस झाला आहे आगीने.
and the flames have finally died down. And evacuation
आणि आता ते सगळं ते बघा त्यांना हळूहळू परत आता सोडतायत.
allowing residents to return home.
ते त्यांच्या घरापाशी जाऊन बघू शकतात की घराचे काय हाल झाले.
But for some, like the Dale family who lost home, long road back.
हे बघा, ही एक फॅमिली दाखवली आहे ज्या फॅमिलीचे फॅमिलीचं पूर्ण घर गेलंय. म्हणजे त्यांची मुलं सुद्धा इतके दिवस घरी आहेत कारण त्यांना मूव्ह व्हायला लागलं हॉटेलमध्ये किंवा दुसरीकडे कुठेतरी.
They're not alone. More than
त्यांना मुलांना शाळेत पाठवणं हे सुद्धा एक नॉर्मल Behaviour झालं.
California. Gavin Newsom
जवळजवळ बारा हजार घरं गेली आणि आता मेयरनी सांगितलंय की ते पुन्हा Visualise करतायत की पुन्हा एल ए रिबिल्ड करणार आणि त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने जी इथे खूप परमिट्स लागतात घरं बांधायला, ती सगळी कमी प्रमाणात ठेवली आहेत, म्हणजे लवकरात लवकर ह्या सगळ्यांचं पुनर्वसन करण्यात येईल.
rebuilding plan that could cost tens of billions of dollars. Have suggested this never happens again.
पण हे सगळं परत न होण्यासाठी ते काय प्रिकॉशन्स घेणार आहेत? तर जे एन्व्हायरमेंटलिस्ट आहेत त्यांनी सांगितलंय की आता जी घरं आहेत, हा जो एरिया आहे ड्राय dry आणि उष्ण ग्रीष्मासारखा आहे, त्यामुळे सतत आग लागत असते.
Climate prone to wildfires.
त्याचा उपाय काय? उपाय हा आहे की आता इथे फायर रेझिस्टन्स घरं बांधायची आहेत.
Rebuilding using fire-resistant materials,
fire resistance हे घर तसंच उभं राहिलेलं, हे जे घर दाखवलं तसंच फायर रेझिस्टन्स घरं आणि मोठे रस्ते करणार, म्हणजे फायर ब्रिगेडला जाता येईल असं काय झालं तर.
planning,
त्यामुळे अशा प्रकारची घरं ते आता नवीन बांधणार आहेत. आणि इलेक्ट्रिकच्या ज्या वायर्स आहेत त्याच्या वरून जातात ते त्या जमिनी खालून जातील.
Paradise, California,
कॅलिफोर्नियामध्ये दोन हजार अठरामध्ये असाच एक प्रसंग घडलेला.
eighteen thousand structures and killing eight.
अशा वेळेला अठरा हजार लोकांची घरं गेलेली.
It's on record.
तेव्हा ही सगळ्यात मोठी रेकॉर्ड ब्रेकिंग आग होती.
Six years later, the town
सहा वर्षांनी त्यांनी हे बघा हे पूर्ण टाउन रिबिल्ड केलंय. हे दोन हजार अठरामध्ये आगीत गेलेलं.
including warning sirens, emergency vehicles, and lines buried
तिकडे सायरन्स आहेत, wide रस्ते आहेत आणि हे बघा पॉवर लाईन्स त्यांनी जमिनीखाली घातल्या आहेत. तर आता त्यांना वाटतं की हे ही एक संधी आहे पुनर्वसनाची, जिथे ह्या सगळ्या चुका ते सुधारणार. फायर रेझिस्टन्स आग, फायर अलार्म्स, नंतर सायरन्स, मोठे रस्ते, हे सगळं करून ते आता रिबिल्ड करणार. ही ती फॅमिली जी दाखवली, ज्यांचं घर गेलं, त्यांच्या मुलांना त्यांना दुसऱ्या शाळेत घालायला लागलं, दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये जिथे त्यांना पुनर्वसन करण्यासाठी पाठवलं असेल घर किंवा हॉटेल.
Meanwhile, the Dale family is celebrating small victories. Totally
त्यांना ते सुद्धा नॉर्मल वाटतंय, पण त्यांचं घर आता बांधायचं एक म्हणजे मोठं काम आहे. इन्शुरन्स कव्हर करणार आहेत त्यांची घरं बांधण्याचं काम, पण तरी पण एक पुनर्वसन एवढं सोपं नाहीये, राईट? सगळ्यांची घरं पूर्णपणे गेली तेव्हा.
And Dana joins me now live from.
बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारलेला की ॲनिमल्सचं काय? तर ज्यांच्या घरात ॲनिमल्स होते आणि ज्यांना इव्हॅक्युएट म्हणजे रिकामं करण्यास सांगितलं घर, त्यांनी शेल्टर, इथे शेल्टर्स असतात जिथे व्हॉलंटरी किंवा नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन तिथे ते ॲनिमल्सना ठेवू शकतात, कारण बऱ्याच हॉटेल्समध्ये ॲनिमल्स अलाउड नसतात. तर अशा सगळ्या ॲनिमल्सना त्यांना शेल्टरमध्ये ठेवण्यात आलं. लोकांनी भरपूर प्रका प्रमाणात त्यांना डोनेशन केलं की ते त्याच्यासाठी ॲनिमल्ससाठी फूड घेऊ शकतात, ज्या ॲनिमल्सना फायरनी प्रॉब्लेम झाला आहे त्यांना ते ट्रीटमेंट देऊ शकतात. आणि वाईल्ड ॲनिमल्ससाठी सुद्धा त्यांनी एक हेल्पलाईन दिलेली की वाईल्ड ॲनिमल्स जर तुम्हाला दिसले जे हर्ट झाले आहेत त्यांना घेऊन जाण्यासाठी एक स्पेशल संस्था असते, ती येते आणि त्यांना घेऊन जाते, तर त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगितलेला. तर अशा प्रकारे त्यांनी घरगुती प्राण्यांची आणि वाईल्ड ॲनिमल्स जे जंगलात राहतात त्यांची सुद्धा काळजी घेण्याचा प्रयत्न केला आहे.
Volunteer, foster.
लोकांच्या सपोर्टमुळे ते ॲनिमल्सची काळजी घेऊ शकत आहेत. लोकांनी विचारलं की आम्ही कसे आहोत, तर त्याबद्दल खूप धन्यवाद. आमची विचारपूस केल्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत आणि आम्ही सुखरूप आहोत, कारण आम्ही दुसऱ्या कोस्टवर आहोत. पण आमच्या इथे दुसरे प्रॉब्लेम चालू आहेत. पण आमच्या इथे काय चालू आहे? कॅलिफोर्नियात जर आग चालली आहे तर आमच्या इथे काय होते नक्की या वेळेला आणि आम्ही आम्हाला काय प्रसंगांना तोंड द्यावं लागतंय, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी पुढच्या व्हिडिओत घेऊन येणार आहे की आमच्या कोस्टला काय चालू आहे. कॅलिफोर्नियात आग, ईस्ट कोस्टला काय. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. SonalFromUSAMarathi.